राम राम मित्रांनो, मी amol kolekar Patil. बीडमध्ये संतोषांना देशमुखांची हत्या झाली, त्याला खूप दिवस होऊन गेले आता आणि या सगळ्या प्रकरणामधला एक आरोपी अजूनपर्यंत जो कृष्णा आंधळे नावाचा आरोपी तो सापडला गेलेला नाही आहे. ही आपण बोलून बोलून आता तोंडपाठ झाल्यासारखी गोष्ट झाली, म्हणजे इतिहासामध्ये त्या पुस्तकांमध्ये शिकवण्यासारखी गोष्ट झाल्यासारखी झाली. खरोखर या राज्याचं सिस्टम, यंत्रणा किती तत्पर आहेत हे या सगळ्या घटनेवरनं कळेल. या राज्याचे गृहमंत्री devendra Fadanvis सभागृहामध्ये बोललेले की येणाऱ्या सहा महिन्यामध्ये संतोष अण्णा देशमुखांच्या मारेकऱ्यांना शिक्षा दिली जाईल, त्यांची फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये केस चालवली जाईल. आठ महिन्यापेक्षा जास्त काल हा उलटून गेलेला आहे आणि अजूनपर्यंत संतोष अण्णा देशमुखांच्या मारेकऱ्यांना पकडलं नाही, एका मारेकऱ्याला. परंतु एक महत्त्वाची बातमी देखील आज समोर आलेली आहे की आज त्यांची तारीख होती आणि त्या तारखेमध्ये अतिशय महत्त्वाच्या काही गोष्टी घडलेल्या आहेत, त्याच्यामुळे आपण हा व्हिडिओ बनवतोय. सगळ्यात महत्त्वाचं समजून घ्या, उज्ज्वल निकम जे संतोष अण्णा देशमुखांची केस सांभाळत आहेत, बघतायत, त्यांची भारतीय जनता पार्टीनं राज्यसभेवरती खासदार म्हणून निवड करण्यात आलेली. चांगली गोष्ट आहे. त्याच्यामध्ये त्यांचा काय स्वार्थ असेल नाही आपल्याला माहीत नाही, परंतु सव्वीस अकरामध्ये त्या अफजल कसाबला फासावरती लटकवण्यामध्ये याच उज्ज्वल निकमांचं एवढं मोठं योगदान आहे की तो देश कधीही विसरू शकत नाही. आणि त्या गोष्टीमुळे का होईना उज्ज्वल निकमांची राज्यसभेवरती खासदारकी देऊन त्यांचा सन्मान केलेला आहे. परंतु त्या गोष्टीमुळे महाराष्ट्रातली जी सध्याची केस सुरू असलेली संतोष अण्णा देशमुखांची आहे, या केसवरती कोणताही परिणाम झाला नाही पाहिजे आणि तसं आज मला ते दिसलं, म्हणून मी तुम्हाला या सगळ्या गोष्टींचा उलगडा करून सांगतोय की उज्ज्वल निकम आज स्वतः त्या केसला हजर होते. आज वाल्मिक कराडच्या निर्दोष आहे मी या अर्जावरती सुनवाई पार पडणार होती आणि ती पार पडली. वाल्मिक कराडच्या वकिलांनी त्यांच्या पद्धतीनं त्यांचं बाजू मांडली, वाल्मिक कराड कशा पद्धतीचा दोषी आहे, दोषी नाही, वाल्मिक कराडचा या केसमध्ये काय रोल आहे, काय रोल नाही, काय पुरावे आहेत, काय पुरावे नाही आहेत, आणि या सगळ्या गोष्टी तुम्ही नजरेसमोर ठेवून आमच्या वाल्मिक कराड या माणसाला निर्दोष सुटका द्यावी असं त्याच्या वकिलाचं म्हणणं होतं. परंतु याच वेळेला सरकारी वकील म्हणून जे काम करतायत, संतोष अण्णा देशमुखांचे वकील म्हणून जे काम करतायत उज्ज्वल निकम यांनी एक तास, पूर्णपणे एक तास कोर्टाची वेळ घेतली आणि प्रत्येक वाल्मिक कराडच्या वकिलाचा मुद्दा खोडून टा काढला आणि त्यांना पटवून दिलं की कशा पद्धतीचा वाल्मिक कराड हाच सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे. कृष्ण तो आपला सुदर्शन घुले हा जरी त्याचा मुख्य सूत्रधार असला तरी याच्या पाठीमागच्या म्हणजे पडद्या पाठीमागचा डायरेक्टर, दिग्दर्शक हा वाल्मिक कराड आहे. आणखी काही गोष्टी त्यांनी समजावून सांगितल्या कोर्टाला आणि शेवटी अजून वाल्मिक कराडच्या बाकीच्या साथीदारांनी देखील हा अर्ज केलेला आहे, आम्ही निर्दोष आहोत म्हणून. खरं तर कालची गोष्ट होती की मुंबई हायकोर्टाने दोन हजार सहा साली झालेल्या आपल्या रेल्वे बॉम्बस्फोटमधल्या बाराच्या बारा आरोपींना निर्दोष मुक्तता केली होती. म्हणजे कशा पद्धतीचा हा न्याय मिळतोय सध्या महाराष्ट्राला किंवा भारताला.
हे पाहण्यासारखी गोष्ट आहे. जर बाराच्या बारा आरोपी हे निर्दोष होते हे पंधरा वीस वर्षानंतर जर समजतं तर खरे आरोपी कोण आहेत आणि बॉम्बस्फोट घडवला कोणी, ते आरोपी कुठे आहेत, कोण प्रश्न विचारणार, कोण उत्तर देणार? एक अपेक्षा फक्त हीच आहे की संतोष अण्णा देशमुखांच्या आरोपींना देखील वीस वीस वर्ष तीस तीस वर्ष जेलमध्ये मस्तपैकी व्ही आय पी ट्रीटमेंट देता देऊन नंतर वीस वर्षानंतर पंधरा वर्षांनी ते दोघं सगळे निर्दोष आहेत एवढं म्हणू नये, एवढं फक्त आपली अपेक्षा आहे. या सगळ्या प्रकारामध्ये उज्ज्वल निकमांनी आज खरोखर जमेची बाजू त्यांनी लावून धरली, प्रत्येक गोष्ट वाल्मिकच्या वकिलाची खोडून काढली आणि वाल्मिक कराड हा निर्दोष नाही हे सिद्ध केलं. आणि वाल्मिक कराडचा जो काही अर्ज होता कोर्टाला की मी निर्दोष आहे, माझी मुक्तता करावी निर्दोष म्हणून, कोर्टाने ती डिनाय केली, ॲक्सेप्ट केली नाही आणि वाल्मिक कराडला एक मोठा झटका बसलेला आहे. आता ह्याच्यातनं घडलं काय ते समजून घ्या. वाल्मिक कराड जो त्याला वाटत होतं की तो निर्दोष आहे किंवा त्याच्या वकिलांना जे काही वाटत होतं की या या पुराव्यांच्या आधारे किंवा या पुराव्या अभावेशी वाल्मिक कराड हा सुटू शकतो आणि कोर्टाने त्याचा जामीन म्हणजे तो निर्दोष असल्याचा अर्ज फेटाळला. त्याच्यावरनं एक गोष्ट मात्र निश्चित होते की सरकारी वकिलांकडे असे काहीतरी पुरावे आहेत किंवा सरकारची पक्षाकडे असे काहीतरी पुरावे आहेत जे पुरावे बघता न्यायालयाने वाल्मिक वाल्मिक कराडला निर्दोष आहे म्हणून त्याला स्वीकारला नाही त्याचा अर्ज. आता वाल्मिकचे जे वकील आहेत त्यांचं म्हणणं आहे की आम्ही खाडे नावाचे वकील आहेत त्यांचं म्हणणं आहे की आम्ही मुंबई हायकोर्टामध्ये जाऊ आणि तिथून आमच्या अशिलाला रिलीफ देऊ. मुंबई हायकोर्ट अशा पद्धतीच्या केसेसमध्ये खास करून लक्ष देत नाही. का देत नाही? कारण त्याचं असं सांग सांगितलं जातं की जर तू निर्दोष आहेस तर ज्या वेळेला ट्रायल उभी राहील त्या ट्रायलला तू उभा राहा, फेस कर, आणि जर निर्दोष असतील तर बाहेर येशील, जर निर्दोष नसशील तर अटकशील. पण अशा केसमध्ये वाल्मिकला जामीन मात्र मिळू शकतो मुंबई हायकोर्टाकडून. त्याला पूर्णपणे मुंबई हायकोर्ट हे निर्दोष तर करणार नाही, परंतु जामीन मात्र देऊ शकतं की जामिनावरती बाहेर राहा आणि ट्रायलला तो हजर राहा. पण सरकारी वकिलांचं वारंवार हेच म्हणणे की वाल्मिक कराड जर बाहेर आला तर जे दोन साक्षीदार आहेत या सगळ्या प्रकरणाचे, ह्या दोन्ही साक्षीदारांना ह्यांचा जीवाला धोका आहे आणि खरोखर धोका आहे. ज्या पद्धतीनं वाल्मिक त्याचं नेक्सस चालू होतं त्या कराडमध्ये, त्या बीडमध्ये, आणि ज्या पद्धतीनं त्यांनी गुन्हेगारांची टोळ्या तयार केलेल्या आहेत, एक टोळी नाही आहे खरं तर या राज्यामध्ये दळभद्री सरकार असल्यामुळं ह्या वाल्मिक कराडला शिक्षा झाली नाही किंवा त्याची साधी चौकशी देखील झाली नाही. नाहीतर या वाल्मिक कराडचे कुठले कुठले नेक्सस कोणाकोणासोबत आहेत हे बाहेर यायला जास्त वेळ लागला नसता. परंतु त्याचं नशीब एवढं बलवत्तर आहे की त्याच्या समर्थनाचं सरकार आहे, त्याच्या मालकाचं सरकार आहे, त्याच्या बापाचं सरकार आहे, म्हणून तो या सगळ्या प्रकरणामधून अजूनपर्यंत सेफ आहे. विचार करा ना, साधी सिंपल गोष्ट, अजून त्या कृष्णा आंधळेला आपले बीड पोलीस पकडू शकले नाहीत.
तो कुठे गेला आहे ते पोलिसांनाही माहीत नाही. पोलिसांचं म्हणणं आहे की तो कुठल्याही प्रकारचा डिव्हाइस वापरत नाही, त्याच्यामुळं त्याला ट्रेक ट्रेस करणं आम्हाला सोपं जात नाही आहे. अरे मग तुम्ही त्याला शिक्षा कधी देणार, कधी पकडणार त्याला? आता याच्यामध्ये झाले असे की वाल्मिकने अर्ज केला, आज त्याचा फेटाळला. विष्णू चाटे आणि त्याच्या आजू बाकीच्या सहकाऱ्यांनी देखील अर्ज केलेत. आता म्हणजे जसं उज्ज्वल निकम साहेबांनी सांगितलं की या सगळ्यांची एक मोडस ऑपरेंडी आहे की ज्या पद्धतीनं एकाचा अर्ज फेटाळला का काही दिवसानंतर दुसऱ्यांनी अर्ज करायचा, तिसऱ्यांनी अर्ज करायचा, असा सगळ्यांनी अर्ज करत करत कोर्टाचा वेळ घ्यायचा आणि जितक्या लांब ह्या सगळ्या प्रकाराला तपासाला लांबवता येईल, या कोर्टाच्या सगळ्या प्रक्रियेला लांबवता येईल, केस उभीच राहू द्यायची नाही, यासाठी हे सगळ्या लोकांचा प्रयत्न आहेत आणि हा कोर्टाचा फक्त आणि फक्त वेळ वाया घालवणार आहेत. त्याच्यामुळं सरकारी वकील जे उज्ज्वल निकम आहेत त्यांनी विनंती केली कोर्टाला की या सगळ्यांना एकच सांगा की तुम्हाला ज्या ज्या वेळेला अर्ज द्यायचे त्यावेळेला सगळे एकत्रच अर्ज द्या, जे काय असेल ते एखादा एकदाच आपण त्या अर्जावरती सुनावणी घेऊन वेळ आपला कमी वाचून टाकू. आणि खरीखरची गोष्ट आहे की बीडमध्ये अजूनपर्यंत वाल्मिक कराडला शिक्षा झाली नाही किंवा ह्या सगळ्या आरोपींना शिक्षा झाली नाही. त्याच्यानंतर कितीतरी प्रकाराच्या हत्या झाल्या, हाफ मर्डर झाले, रोज त्या ठिकाणी कोणाला ना कोणाला तरी बडवत आहेत. बोलून बोलून आपला पिट्टा पडला, पण सरकारला काडी मात्र काय फरक पडत नाही, कारण ते रेड्याचं कातडं पांघरून घेतलेलं आहे. त्यांना तेव्हाच फरक पडेल ज्या वेळेला तुम्हाला त्यांना दाखवून द्यावं लागेल मतपेटीतून की आम्ही तुमचे बाप आहोत, तुम्ही आमचे बाप नाही. सत्ता कुठल्याही पद्धतीनं कसंही करून हनी ट्रॅप लावून असं करून तसं करून मिळवली जरी असली तरी पाच वर्ष फक्त तुम्ही सत्तेचे सेवक आहात, सत्ता करण्याचं काम तुम्हाला दिले. तुम्ही या राज्याचं आणि या राज्यातल्या तेरा कोटी कोटी जनतेचा बाप झाला नाही, तेरा कोटी जनताच या राज्याची बाप आहेत, तुमचेही बाप आहेत. हे ज्यावेळेला निवडणुकीतून दाखवून देईल त्यावेळेला अशा प्रकारचे हे रेड्याची कातडी पांघरलेली अवलाद्या ह्यांना जागेवरती येतील. बाकी वाल्मिक कराड हा सुटणार नाही, आता जवळपास निश्चित झालेलं आहे. जरी तो जामिनावरती जरी सुटला तरी त्याच्यावरती तो निर्दोष आहे हा डाग काही कायम स्वरूपी आता तो निघणार नाही, हे जवळपास निश्चित झाले समजून चला. फक्त आता लवकरात लवकर ही केस उभी राहावी, ट्रायल व्हावं आणि या सगळ्या लोकांना फासावरती लटकवावं एवढी आपली विनंती आहे. पण ते होईल का नाही होईल माहीत नाही, कारण वीस वीस वर्षापूर्वीच्या केसेस आता निर्दोष मुक्त व्हायला लागलेत, त्याच्यामुळं हे आरोपी फासावरती लटकतील की नाही, तुम्हाला काय वाटतं, तुमचं काय म्हणणं आहे ते कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. याचबरोबर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स चॅनलला सबस्क्राईब करा. जवळजवळ नव्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव टक्के लोकं आपले व्हिडिओ बघतात परंतु सबस्क्राईबच करत नाहीत. करा, एक बटन दाबायचं फक्त तुम्हाला, कारण आपण अशा प्रकारच्या माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवतो. त्याच्यामुळं नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.